बॅनर लावण्याच्या वादातून झालेला खून प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करा. महाराणा प्रताप युवा सेनेच्या वतीने आज नवापूर येथील पोलीस निरीक्षक व तहसीलदार साहेब यांना स्वर्गीय मोहित मदन पाटील यांच्या मारेकऱ्यास कठोर शासन होऊन कायदेशीर शिक्षा किंवा कारवाई करून अटक करण्यात यावी, यासाठी नवापूर महाराणा प्रताप युवा सेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यावेळी महाराणा प्रताप युवा सेनेचे अध्यक्ष गोलू राजपूत, उपाध्यक्ष भिकन पाटील, मयूर पाटील, कृष्णाकांत पाटील, भूषण पाटील, रवी पाटील, सचिव संदीप मुकेश पाटील, सहसचिव रुपेश संजय पाटील, कोषाध्यक्ष बटेस महेंद्र पाटील, हिमांशू पाटील, राहुल पाटील, संकेत पाटील, यश पाटील, योगेश पाटील, जयेश पाटील, कृष्णा पाटील, रोहित उमेश पाटील, यश उमेश पाटील, पवन पाटील, राधेश्याम पाटील, किरण पाटील, अजय पाटील, गणेश पाटील, सागर पाटील, अमित पाटील, छोटू पाटील, दर्शन पाटील, भूषण पाटील, किरण पाटील आदी समाजबांधव व महाराणा प्रताप युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी ऋषभ साठे, नवापूर.
राजपूत यांच्यावर अमानुषपणे त्यांची हत्या करण्यात आली. म्हणून आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब व नवापूर पोलीस स्टेशनचे पी आय अभिषेक पाटील साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत की जे पण खुनाचे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन व्हावे व मोहित भाऊ राजपूत यांच्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा व त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलं यांना शासनातर्फे आर्थिक मदत जाहीर करावी, म्हणून आम्ही आज इथे जमलो आहोत.